दिसायला सुंदर पण कारनामे भयंकर असं म्हणावी अशी घटना कल्याणमध्ये समोर आली आहे. फिजा इराणी या तरुणीचे कारनामे ऐकले तर तुम्हाला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. दिसायला सुंदर असल्याचा ती पूर्ण फायदा घेते. त्याआड ती महाविद्यालयीन तरुणांबरोबर असा काही खेळ करते की त्यांचं आयुष्यच धोक्यात टाकते. तिच्या या कारनाम्याची खबर जेव्हा पोलिसांना लागली त्यावेळी तिच्या भोवती फास आवळला आणि तिला ताब्यात घेण्यात आलं. फिजा इराणी ही तरुणी आपल्या सौंदर्याचा गैरफायदा घेत होती. कल्याणमध्ये स्कूटीवर बसून ती चक्क तिचं लक्ष हे महाविद्यालयातले तरुण असायचे. अनेक तरुणांना ती ड्रग्सची विक्री करायची. त्यामुळं अनेक तरुणांना या ड्रग्सचं व्यसन लागलं होतं. ते त्याच्या आहारी गेले होते. त्यातून फिजा पैसे उकळत होती. तरुणांचं भविष्य होण्याआधीच ते खराब होत होतं. याबाबत पोलिसांना माहिती मिळाली. त्यांनी फिजाभोवती फास आवळण्याचा निर्णय घेतला. ती ड्रग्ज घेऊन येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार सापळा रचला गेला. ती कल्याणच्या खडकपाडा परिसरात नेहमीप्रमाणे स्कूटीवर आली. यावेळी पोलिसांनी तिच्याकडे चौकशी केली. शिवाय तिची गाडीही तपासली. त्यावेळी त्यांना गाडीत जवळपास 2 लाखांचं ड्रग्ज सापडून आले. त्याचवेळी तिला अटक करण्यात आली. चौकशीनंतर अनेक गोष्टी समोर आल्या. फिजा हिला याआधी 3 वेळा अटक झाली होती. ही तिची चौथी अटक होती. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये फिजा खूप फेमस आहे. इतकंच नाही तर कल्याण तालुक्यातील ग्रामीण भागातही ती MD drug supply करते. पोलिसांनी आता फिजा विरोधात ठोस कारवाई करण्याचा निर्णय घेतलाय.